ही ज्यावेळेस व्यक्तिरेखा आमच्या मुलांच्या अंतकरणात निर्माण होईल त्या दिवशी परिस्थिती कोणतीही येऊ द्या, आमची मुलं कधी आत्महत्येचा निर्णय घेणार नाही. जर खरेच तरुणाईच्या आत्महत्या रोखायच्या असतील, पहिला शिवधनुष्य पालकांनी उचलणं गरजेचं आहे. तर सरड्यांनी सुद्धा रंग बदलणं टाळलंय, एवढे रंग माणसं बदलू लागली, कारण सध्याची माणसं दोन अंगाने वावरतात. वृत्तपत्रात एक बातमी होती, काही कोटींचं पॅकेज असणाऱ्या मुलानं तिसऱ्या माळ्यावरून उडी टाकून आत्महत्या केली. घरामध्ये ताट भरलेलं असतं आणि भरलेल्या ताटावर भाजी आवडली नाही म्हणून वडील सरळ ताट पुढे सरकून देतात. मुलाला त्या दिवशी कळतं एखादी गोष्ट आवडली नाही तर दूर लोटायची. पोरगा आईबापांना एक दिवस दूर लोटल्याशिवाय राहत नाही. गरुड पुराण असं सांगतं, जर व्यक्तीनं आत्महत्या केली त्याचं सुतक एक दिवस सुद्धा धरू नये. सगळ्यात जास्त आत्महत्या क्षणिक प्रेमात होत आहेत. एखाद्या मुलीशी तुमचं प्रेम प्रकरण, अहो ती मुलगी नंतर लग्न करून जाईल, पण तुमच्या आईवडिलांसाठी कोण असेल याचा मात्र विचार करा. आयुष्यात एक तरी असा मित्र असावा ज्याच्याजवळ आपलं मन आपण मोकळं करू शकतो. वाचनात आलं असेल, जुन्नर तालुक्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये फार मोठ्या प्रमाणावर वीस ते तीस योग या वयोगटातल्या आत्महत्या झाल्यात आणि महाराष्ट्रामध्ये हे प्रमाण वेगानं वाढत चाललं आहे. कदाचित या व्यासपीठावर हा विषय घेणं योग्य अयोग्य मला माहीत नाही. कदाचित मी गेल्यानंतर तुम्ही माझ्यावर टीकाही कराल की महाराज प्रपंचावर अधिक बोलले, हरकत नाही, कारण माझ्या नऊ वर्षाच्या प्रवासात मला परत तारीख मिळावी पण आजपर्यंत परमात्म्याला साक्षी ठेवून सांगतो, कोणत्या गावात कधी गेलो नाही आणि माझ्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत परत तारीख मिळावी म्हणून कोणत्या गावात जाणार नाही. माझं काहीच नाही हो. अजून वीस ते तीस मिनिटानंतर माझं ठरलेलं मानधन घेऊन नारळ घेऊन मी इथून जाणार आहे. उद्या तुमच्या कुटुंबावर वेळ आली त्याची झळ मला कधीच बसणार नाही. पण लक्षात ठेवा, आज जी लोकं तुमच्यासोबत आहे, फक्त उद्या तुमच्या कुटुंबावर वेळ येऊ द्या, हसायला सुद्धा आपलीच लोकं असणार आहेत. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि खऱ्या अर्थानं एखाद्या कुटुंबातून जर पाहिला गेलं, ज्यानं खांदा द्यायचा त्याला खांदा देण्याची वेळ जर एखाद्या बापावर आली तर त्या कुटुंबाची होणारी अवहेलना शब्दांमध्ये व्यक्त होत नाही. आणि तरुण मुलं, कारण आता एक केस तर मी अशी पाहिली, एका प्रवचनामध्ये होतो आणि तिथं एका मुलानं भाषण केलं आपल्या मित्राची आत्महत्या झाली म्हणून. त्यानं सांगितलं आत्महत्या कुठं मार्ग असतो का? कमीत कमी नऊ मिनिटं तो आत्महत्या विषयावर बोलला. आणि महाराज मला दुसऱ्यांदा एक दशक्रिया आली, ज्यानं त्या विषयावर खऱ्या अर्थानं भाषण दिलं होतं त्याच मुलाच्या दशक्रियेला त्यानं केलेल्या आत्महत्येमुळं माझं प्रवचन होतं.
ही दुर्दैवी शोकांतिका जेव्हा आपण पाहतो तेव्हा सायकोलॉजिकल मेथड समजून घेणं आपण गरजेचं आहे. कारण आज जो भक्कम दिसणारा चेहरा आहे आतून इतका पोखरला जातोय, अचानक कोणत्या गोष्टींमुळे तो काय करेल याचा भरवसा राहिला नाही. कारण आपल्याकडे सध्याच्या काळामध्ये पा मुलांची पाच व्यक्तिमत्व घडवली जात नाही. आज जर रामायण कथा आपण अनेक वेळा ऐकली, आठ आठ नऊ नऊ लाख रुपये तुम्ही आम्हाला देऊन आमच्या रामकथा ऐकल्या, पण मूळ खऱ्या अर्थानं रामायणाचा गाभा आजपर्यंत समजून घेतला नाही. शोकांतिका आहे. आणि तो गाभा म्हणजे खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्रांचं तारुण्य हे समजून घ्यायला हवं. कारण एक मुलगा एका कंपनीचा रात्रीमध्ये सीईओ होणार आहे म्हणून सबंध गावामध्ये त्याच्या पालकांनी आणि त्यांना पेढे वाटले. पण सकाळी असं कळालं की त्या कंपनीचा सीईओ होणे नाही, उलट आपल्या मार्क लिस्टवरती आता लाल चिन्ह असं आलंय, आयुष्यात आपण परत कोणत्याच कंपनीत काम करू शकत नाही. त्या मुलाची अवस्था काय असेल? आताचा मुलगा क्षणात आत्महत्या करेल, कारण त्याच्या डोळ्यासमोर अंधार असेल. रात्री माहिती आहे की उद्या अयोध्येचा राजा म्हणून आपल्याला खऱ्या अर्थानं सिंहासनावर बसायचंय. रात्र गेली, सकाळचा सूर्योदय झाला आणि मग मात्र खऱ्या अर्थानं आतून आवाज आला, बाळराम आत बोलावण्यात आलंय. प्रभू रामचंद्र आत गेले. आपल्या काही काही माहितीची अवस्था पाहिली, मी सांगण्याची गरज नाही, कथेतून अनेक वेळा तुम्ही ऐकली आहे. मात्र राजा दशरथ खांबाला टेकून बसले होते आणि त्याच वेळी परिस्थिती कळाली आणि प्रभू रामचंद्रांना, ज्यांना आता चंदनाच्या खऱ्या अर्थानं उटीमध्ये दुधामध्ये शाहीस्थान होऊन राजगादीवर बसायचं होतं, क्षणात कळून चुकलं, आता चंदनाची उटीही नाही, दूधही नाही, आता वल्कल परिधान करायचेत आणि वनाकडे जायचं. पण लक्षात ठेवा, प्रभू रामचंद्रांनी हसत विचारलं, माई बाबा अहो कधी निघायचं? ही ज्या वेळेस व्यक्तिरेखा आमच्या मुलांच्या अंतकरणात निर्माण होईल त्या दिवशी परिस्थिती कोणतीही येऊ द्या, आमची मुलं कधी आत्महत्येचा निर्णय घेणार नाही. पण आजपर्यंत अध्यात्म आम्ही दिंडीत फक्त डोक्यावर घेऊन खऱ्या अर्थानं ग्रंथ पूजण्यासाठी वापरले, पण ते ग्रंथ, ते परमात्म्याचे चरित्र तुमचं माझं चारित्र्य घडवण्याचा ब्रह्मांडातलं सगळ्यात मोठं मॅन्टरो आहे, हे आजपर्यंत आम्हाला कळलं नाही. शोकांतिका आहे. कारण पहिलं व्यक्तिमत्व म्हणजे शारीरिक व्यक्तिमत्व. जर खरेच तरुणाईच्या आत्महत्या रोखायच्या असतील, पहिला शिवधनुष्य पालकांनी उचलणं गरजेचं आहे. वेळ कमी, एकेका वाक्यात पुढे सरकतो. पहिलं व्यक्तिमत्व आपल्या मुलांचं घडवा, ते म्हणजे शारीरिक व्यक्तिमत्व. आता मी जर तुम्हाला म्हटलं तुमचा पप्या व्यवस्थित नाही, त्याची शारीरिक ठेवण व्यवस्थित नाही, तुम्ही उद्या सकाळी दीड किलो काजून दीड किलो बदाम न्याल आणि उद्यापासून दुधात भिजून त्याला खऱ्या अर्थानं काजू बदाम चालू कराल. पण शारीरिक व्यक्तिमत्वाची ही उंची नाही. तेच चेहरे देखणे जे प्रांजलांचे आरसे. शारीरिक व्यक्तिमत्व म्हणजे काय, तर माणूस आतून आणि बाहेरून सारखाच असावा, तो आरशासारखा असावा.
लक्षात घ्या, खऱ्या अर्थानं एक काळ होता सरडे रंग बदलायचे, कारण तो काळ असा होता, फेट्यातला होता, टोपीतला होता, तिथं माणसं रंग बदलत नव्हती. पण आता सरड्यांनी सुद्धा रंग बदलणं टाळलंय. एवढे रंग माणसं बदलू लागली, कारण सध्याची माणसं दोन अंगानं वावरतात, दोन चेहऱ्यानं जगतात. समाजाला दाखवणारा एक चेहरा आहे आणि आतमध्ये एक चेहरा आहे. तो चेहरा दोन्ही बाजूनी सारखा असावा, याला म्हणतात शारीरिक व्यक्तिमत्व, जे आम्हाला रामायण सांगतं. दुसरं व्यक्तिमत्व म्हणजे बौद्धिक व्यक्तिमत्व. तुम्ही यूट्यूबला एक व्हिडिओ वारंवार पाहत असाल, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये एक व्हिडिओ आहे. लता दिदी एक गीत गातात, ए मेरे वतन के लोगो. समोर पंडित जवाहरलाल नेहरूंपासून सगळेजण बसलेले आहेत आणि सगळ्यांचे डोळे ते स्वातंत्र्य समर ऐकून पाणावलेले आहेत. पण अशा खऱ्या अर्थानं भावनिक वातावरणामध्ये खऱ्या अर्थानं एकही स्वर लता दिदींचा इकडचा तिकडा होत नाही. याला म्हणतात खऱ्या अर्थानं भावनिक बौद्धिक व्यक्तिमत्व. आता भावनिक आणि बौद्धिक व्यक्तिमत्वाची आणखी एक व्याख्या सांगायची असेल तर आत्ता खऱ्या अर्थानं दीड महिन्यापूर्वी लोकमतला खऱ्या अर्थानं वृत्तपत्रात एक बातमी होती. काही कोटींचं पॅकेज असणाऱ्या मुलानं तिसऱ्या माळ्यावरून उडी टाकून आत्महत्या केली. त्या मुलाचं जर तुम्ही बॅकलॉग म्हणजे बॅकग्राऊंड पाहिलं तर मागच्या काळामध्ये तो मुलगा नेट सेट सारख्या परीक्षेत टॉपला होता. ज्या मुलाचं प्रत्येक मार्कलिस्ट हे प्रथम मार्कावरती होतं, पण एका मुलीनं नकार दिला आणि दुसऱ्या क्षणाला त्यानं तिसऱ्या माळ्यावर उडी टाकली आणि सोळा कोटीचं पॅकेज असणाऱ्या त्या मुलानं क्षणात आपलं जीवन संपवलं. का घडू लागलं? खऱ्या अर्थानं एखादी मुलगी नाही म्हटली म्हणून क्षणात त्यानं स्वतः जीवन संपवावं. मग आम्ही मुलांना मार्कवंत घडवतोय की संस्करण घडवतोय, कुठेतरी विचार मात्र करावा लागेल. कारण लक्षात घ्या, हात जोडून तुम्हाला विनंती आहे, ही चूक जर कुणाची असेल मुलांची नाही पालकांची आहे. कारण आपल्या मुलांना कोणतीही गोष्ट मागितली आपल्याला ती मिळाली नाही, आपल्या मुलाला काही कमी पडता कामा नये म्हणून आपण ती लगेच देतो. आणि मग खऱ्या अर्थानं सोळा वर्षाचं होईपर्यंत त्याला घरातच नाही हा शब्द ऐकू येत नाही. आणि शेवटी एखादी मुली नाही म्हटली त्याला क्षणभर सहन होत नाही, तो स्वतःचं जीवन संपवतो. कधी कधी मुलांना नाही म्हणायला शिका आणि ते मिळवण्यासाठी किती कष्ट करावे लागतात याचं चित्र त्यांच्या डोळ्यासमोर उभे करा. आयुष्याच्या पटलावर तुमची मुलं कधी माघारी येणार नाहीत. मुलांचं घडवायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आध्यात्मिक व्यक्तिमत्व घडवणं काळाची गरज आहे. आता खऱ्या अर्थानं आध्यात्मिक व्यक्तिमत्व कुठेही घडत नाही, ते घरातच घडतं. कुठून? कारण खऱ्या अर्थानं सत्यवादी हरिश्चंद्र घरातच तयार होता. आणि जर पाहायला गेलं तर अधोगतीकडे जाणारे संस्कारही घरातच मिळतात. कारण आता जर पाहायला गेलं तर आता वडील आंघोळ करत असतील आणि एखादा फोन आला तर आतून बाथरूममधून वडील सांगतात, फोन उचलून सांग मी घरात नाही.
त्या दिवशी मुलाला कळतं की खोटं कसं बोलायचं. आणि मग ते पोरगं सांगतं मी घरात नाही. तोच मुलगा जेव्हा शाळेत जातो तेव्हा खऱ्या अर्थानं दोन दिवस सुट्टी घेतल्यानंतर तो सांगतो, बाई गावाला आमचे आजोबा वारले म्हणून मी गावात होतो. घरातच दंभाचार दुराचार सुरू होतो. खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर कोणीतरी दारावर येतं आणि वडील सांगतात मी घरात नाही म्हणून सांग. मुलांना कळतं खोटं बोलायचं कसं. जेव्हा घरामध्ये ताट भरलेलं असतं आणि भरलेल्या ताटावर भाजी आवडली नाही म्हणून वडील सरळ ताट पुढं सरकून देतात. मुलाला त्या दिवशी कळतं एखादी गोष्ट आवडली नाही तर दूर लोटायची. पोरगा आईबापांना एक दिवस दूर लोटल्याशिवाय राहत नाही. हे आध्यात्मिक वाटचाल घरात सुन हो होणं गरजेचं आहे. आणि जेव्हा ही व्यक्तिमत्व घरात घडतील त्या दिवशी तुमची मुलं आत्महत्येच्या मार्गाने जाणार नाही. मुलांनी सध्या आवाज उठवला आहे, परिस्थिती खऱ्या अर्थानं खराब आहे, मी फार मोठा कोणीतरी झालो असतो पण माझी परिस्थिती वाईट आहे. मी पुन्हा तेच वाक्य सांगेल, परिस्थिती तुमची माझी आई बहीण बायको नाही की जे आपल्याप्रमाणे खऱ्या अर्थानं घडेल. परिस्थिती बदलतच राहणार आहे, वेळ बदलतच राहणार आहे. त्या परिस्थितीवरती वेळेचा लगाम हातात धरून पुढं कसं जायचं हे आपल्या अंतकरणावरती आणि आपल्या आत्मविश्वासाच्या बळावर अवलंबून आहे. कारण लक्षात घ्या महाराज, हात जोडून तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे काय नाही. आत्महत्या करणाऱ्या मुलांकडे पाहिलं तर मला वाईट वाटतं. गरुड पुराण असं सांगतं, जर व्यक्तीनं आत्महत्या केली त्याचं सुतक एक दिवस सुद्धा धरू नये. एक दिवस सुद्धा सुतक धरता येत नाही, कारण आत्महत्या हे शास्त्रालाच मुळात मान्य. बरं, आत्महत्या का करतो? एखादी गोष्ट आपल्याकडे नाही म्हणून, बरोबर? अहो विचार करा, आता खऱ्या अर्थानं कधीतरी गुगलवर जा, एक नाव आठवा. आता जर साधारणपणे पाहिलं तर आपलं एक हाड मोडलं आणि तुम्हाला सांगितलं आता जाऊन तुम्हाला दिवसभर पाणी मोडा भरा, शेतामध्ये पाणी भरायचं आहे, तुमचा हाड हात मोडलेला आहे, कोणताही उपचार न घेता तुम्हाला दिवसभर शेतात काम करायचे, कराल? आपण काम तर करणार नाही, पण सगळ्या घरच्यांना आपल्या सेवेच्या कामी लावू देऊ. पण लक्षात ठेवा, गुजरातमध्ये जन्मलेले एक पोरग ज्याचं नाव म्हणजे स्पर्श शहा. जो मुलगा जन्माला आला तेव्हा त्याची एकशे बावीस हाडं तुटलेल्या अवस्थेत होते. ज्या मुलाची अवस्था अशी आहे, सिंडोर विडकॉम नावाचा खऱ्या अर्थानं एक डिसऑर्डर म्हणून एक आजार आहे, ज्या आजारामध्ये हातापायाची हाडं इतकी ठिसूळ असतात त्याला आपण सेकंड जरी केलं तरी ती हाडं तुटतात. ह्या मुलाची अशी अवस्था होती, पण याही परिस्थितीमध्ये आत्महत्येचा विचार खऱ्या अर्थानं त्या मुलानं केला नाही. वयाच्या आठव्या वर्षी त्या मुलानं आपला छंद जोपासला आणि जगाच्या पाठीवरचा रॅपिंग सिंगरमधला सगळ्यात मोठा सिंगर ज्याचं नाव एम एन एम, त्यापेक्षाही अत्यंत वेगानं त्याचंच रॅप सॉन्ग गायलं. आणि आज तुम्ही गुगलवर सर्च करा, ज्याच्या खऱ्या अर्थानं फक्त माईक उचलायला गेला तीन हाडं मोडली, इतकी हाडं ढिसुळे. असा स्पर्श हा आज हजारो कोटींचा मालक झाला. अत्यंत चौदा वर्षाचं पोरग आज जगाच्या पाठीवरती टॉप टेन motivational स्पीकर म्हणून आणि खऱ्या अर्थानं आदर्श सिंगर म्हणून आपलं कर्तृत्व गाजवतंय. आपले हाडं तर भक्कम आहेत. मुनिबा मझारी, जिला पाकिस्तानची आयरन लेडी म्हणून ओळखलं जातं, आताही तुम्ही गुगलवरती गेलात तर खऱ्या अर्थानं दोन्ही पाय नसणारी ही आयरन लेडी आज मोठमोठ्या वृत्तवाहिन्यांना निवेदन करते. तिची अवस्था अशी होती, तिचा विवाह एका पायलटसोबत झाला आणि लग्नानंतर अवघ्या दोन वर्षामध्ये ॲक्सिडेंट झाला, तिचे दोन्ही पाय निकामी झाले. दोन वर्ष अंथरुणावर खिळून बसली. शेवटी नवऱ्यानं विचार केला, अशी खऱ्या अर्थानं बाय अशी बायकोची अवस्था, आणि म्हणून त्यानं बायकोपासून दूर जाण्याचा निर्णय घेतला. अशाही परिस्थितीमध्ये मुन मुनिबा मझारी, तिच्याकडे कारण होतं आत्महत्या करण्याचं, आत्महत्या नाही केली. अशाही परिस्थितीमध्ये तिने आपला छंद म्हणजे चित्र आणि लेखन सुरू ठेवलं. पाहता पाहता हीच मुनिबा मझारी त्या चित्रकलेच्या आणि लेखनाच्या बळावरती आज खऱ्या अर्थानं फोर्ब्सची जी महिलांची बारा महिलांची यादी जगातली आहे, त्यातल्या सहाव्या क्रमांकाला जिचं नाव आहे ती मुनिबा मझारी, जिला दोनही पायी नाहीत आणि ती पाकिस्तानमधली सर्वात मोठी वृत्तवाहिनीची निवेदिका आहे. खऱ्या अर्थानं ती आज सबंध जगातली motivational टॉपर स्पीकरमधली ती एक मोठी motivational टॉपर स्पीकर आहे. दोन्ही पाय नसणारी मुनिबा मझारी घडू शकते. दोन्ही पाय भक्कम असताना खरं खरं काहीतरी फक्त खऱ्या अर्थानं बिनसलं म्हणून आयुष्याचं माती करायची, मुनिबा मझारीसारखं खऱ्या अर्थानं उभं राहून आपल्या जगण्याचं सोनं करायचं. माझ्या बहिणींना विचार करायला हवा. जर तुमचे डोळे खऱ्या अर्थानं एक तासासाठी बांधून ठेवले आणि तुम्हाला एखादं महत्त्वाचं काम करायला सांगितलं, कराल? पण खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर गुगलवरती पुन्हा सर्च करून पहा, एक अंध मुलगा, ज्या अंध मुलाला का जन्मल्यापासून काही दिसत नव्हतं आणि असा मुलगा ज्याचं नाव होतं श्रीकांत भोला. नववीपर्यंत शिक्षण झालं, दहावीला पहिला नंबर आला, अकरावीला सायन्सला ॲडमिशन घ्यायचं, विद्यापीठानं सांगितलं अंध मुलगा आणि त्यातही सायन्सला ॲडमिशन शक्यच नाही. त्यानं त्या शाळेवर केस टाकली, कॉलेजवर केस टाकली, सहा महिने केस चालली आणि सहा महिन्यानंतर सरकार का, कायदेशीर आदेशानुसार त्या श्रीकांत भोलाला विज्ञान शाखेला ॲडमिशन मिळालं. आणि आज जर तुम्ही पाहायला गेलात तर त्या श्रीकांत भोलानं तिथं खऱ्या अर्थानं सबंध देशात तो मुलगा अंध मुलांमध्ये पहिला आला, ज्याचं नाव श्रीकांत भोला, ज्यानं नंतर रतन टाटांसोबत खऱ्या अर्थानं येऊन बोलंट नावाची कंपनी उभी केली, ज्या कंपनीमध्ये आज सात हजार अंध मुलं काम करतात आणि एकूण सतरा हजार लोक त्या कंपनीत काम करतात. आज जर तुम्ही विचार केला त्या कंपनीचा टर्न ओव्हर चाळीस हजार कोटींच्या पुढं मागच्या वर्षीचा आहे. ज्याला डोळे नाहीत तो मुलगा चाळीस हजार कोटींची कंपनी उभी करू शकतो. देवाने डोळे दिले तर आपण आत्महत्येचा विचार करतोय. का खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर आज परिस्थिती इतकी निक उजेसिक ऑस्ट्रेलियातला आता खऱ्या अर्थानं जर तुम्हाला असं सांगितलं, हे दोन्ही आहे तुमचे हात कापून टाकले आणि दोन्ही पाय कापून टाकले, फक्त तुमचं धड राहिलं आणि तुम्हाला सांगितलं उद्या तुमच्या आयुष्यात तुम्हाला घडायचंय, घडू शकाल?
ऑस्ट्रेलियामध्ये एक मुलगा जन्माला आला ज्याचं नाव होतं निक होजेसिक. जो जन्मल्याबरोबर त्याची अवस्था पाहिली, आईनं किंचाळी फोडली, स्वतःची आई घाबरली होती, कारण त्याला दोनही हात नव्हते, दोनही पाय नव्हते. मी सांगतो म्हणून विश्वास ठेवू नका, गुगलवर जाऊन पहा. आज खऱ्या अर्थानं हा निक वुजिसिक याही परिस्थितीत आत्महत्येचा विचार केला नाही, ह्याही परिस्थितीमध्ये मागं पडण्याचा विचार केला नाही, त्यानं स्वतःच्या सामर्थ्याच्या बळावरती स्वतःला असं घडवलं. आज खऱ्या अर्थानं एकेका व्याख्यानाचे, एकेका motivational स्पीचचे करोडो रुपये घेणारा जगातला सगळ्यात टॉपचा वक्ता जर कोण असेल त्याचं नाव निक होजेसिक. हात आणि पाय नसलेला निक होजेसिक जर उभा राहू शकतो, आपल्याला देवानं हात दिलेत, पाय दिले, मग खो अडलंय कुठं? खऱ्या अर्थानं आत्महत्येची खोटं कारणे शोधून आणि क्षणिक प्रेमामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या क्षणिक प्रेमात होत आहेत. एखाद्या मुलीशी तुमचं प्रेम प्रकरण, अहो ती मुलगी नंतर लग्न करून जाईल, पण तुमच्या आईवडिलांसाठी कोण असेल याचा मात्र विचार करा. आत्महत्या करण्या अगोदर हात जोडून सगळ्यांना एक विनंती आहे, आयुष्यात एक तरी असा मित्र असावा ज्याच्याजवळ आपलं मन आपण मोकळं करू शकतो. तुमच्या हक्काच्या व्यक्तींबरोबर तुमचं मन मोकळं करा. आणि खऱ्या अर्थानं हात जोडून विनंती आहे सगळ्या पालकांनाही, आपल्या मुलांना बी ट्वेल्व म्हणजे बी बारा आणि सी ही दोन विटॅमिन्स वर्षातून एकदा तरी चेक करा. कारण जेव्हा मुलं डिप्रेशनमध्ये यायला सुरुवात होते किंवा कोणतीही व्यक्ती डिप्रेशनमध्ये यायला सुरुवात होते, ह्या दोन गोष्टींवरती पहिला अटॅक होतो. म्हणून आहार घेताना बी ट्वेल्व आणि खऱ्या अर्थानं सी प्लस हे दोन्ही आपल्याला मिळायला हवेत आणि घरात त्याचा वापर जास्त व्हायला हवा. लक्षात घ्या, कारण ह्या गोष्टी कीर्तनात सांगायच्या आहेत की नाही मला माहीत, पण महाराज आज जर हे सांगितलं नाही आणि यावर चिंतन मंथन या ठिकाणी झालं नाही तर येणारा काळ फार भयानक असणार आहे. आणि म्हणून हा सगळा प्रपंच आहे.